सत्याचा वेध घेणार आपलं हक्काच चॅनल शिवाजी सावंत साहेब तसेच आदरणीय व्यासपीठ आणि इथं जमलेले माझे मतदार बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या मित्रांनो मित्र मी काही जाज बोलणार नाही काही नेते मंडळीने बोलले असेल मला कोणावर टीका करायची नाही मला फक्त विकासावर मतं मागायचे मित्र पंधरा वर्षात जी काम करता आला नाही जी काम करता आला नाही ती सावंत साहेबांनी केलंय हजरत खाजा बदरुद्दीन शहीद राहीमतून आले दर्गा सातशे वर्षापासून दर्गा असल्यामुळे आतापर्यंत आणि गेले फक्त तानाजी सावंत साहेबांनी दहा कोटी रुपयांनी दे देऊन त्या दर्ग्यावरचं काम केलेलं आहे मित्रो हनुमान मंदिर असो गारबी मंदिर असो लाल मारुती मंदिर असो भगवती आई मंदिर असो मुस्लिम समाजाचा खब्रस्तान असो मशान भूमी असो आणि काम आतापर्यंत एवढे वर्षात केले नाही ती तानाजी सावंत साहेबांनी केलेले आहेत मित्र आणि मित्र त्यांच्याकड विकास काय आहे विकास केलेला माहिती नाही म्हणून ती काही बडबड करायला लागले सावंत साहेबांचे विषयावर भाषण केले सावंत साहेब साखर वाटतात चुकीचं केलंय का सावंत साहेब मुरुरचे रस्ते करतात चुकीचं केलंय का सावंत साहेब बचत गटांना पैसे देतात चुकीचं केलंय का अहो साहेब मी तुम्हाला विचारतो मी पंचवीस वर्ष तुमच्याकडे होतो अहो कुणाची वरगरी दिली गो गणपती मंदिराला दौरबो गणपती बसले तर दहा दिवस पुण्यात आंबेडकर जयंती बसली की दहा दिवस पुण्यात शिवजयंती असली तर दहा दिवस पुण्यात अनेक धर्माच्या लोकांना यांनी फक्त वापरायचं काम केलं मित्रांनो ती वर्गणी देऊ शकत नाही भिकाराला भीक देऊ शकत नाही आणि तानाजी सावंत साहेबांना काय नाव घेत हो ती दानसूर व्यक्ती आहे म्हणून ती बचत गटांना बचत गटांना पैसे देतात साखर वाटतात अहो तुम्ही फक्त बुंदीचा लाडू वाटून दाखवा बुंदीचा <प्रेणा> लाडू बुंदीचा लाडू वाटून दाखवा आणि अशीच परिस्थिती साहेब पलांडा भूम वाशी मध्ये वर्गणी असली पडून जातात <प्रेणा> आपल्या मतदारसंघामध्ये एक अशी व्यक्ती उमेदवार आहेत तानाजी सावंत साहेब अनेक कार्यकर्ता असो कुठल्याही धर्माचा कार्यकर्ता असो त्यांच्या पशी जात पाहत नाही फक्त हा माझा कार्यकर्ता हा माझा माणूस त्यांच्या पशी जात पाहत नाही भावनावर बडकुत किलीप सोडतात आणि मतदारांना मिसगाईड करतात माझ्या परंड्या शहराचे आणि परंड्या तालुक्यातल्या मुस्लिम समाजाला हात जोडून विनंती आहे कुणीही काय म्हणलं आपण व्यक्ती बघा मतदार आपला उमेदवार बघा त्या उमेदवाराने कधी कुसल्या धर्माला दुकुला असेल तर मी चॅलेंज करतो मला आत्ताच सांगा उमेदवार बघा उमेदवार आता येणाऱ्या काळामध्ये वीस तारखेला धनुष्य बांधव आजचा बटन दाबायचा साहेब कि इरोधक बे उशवायला पाहिजे परांड्या शहरात असं कसं झालं मला विश्वास आहे परांड्या शहरात की परांड्या शहराचे लोक विकासाचे मागे राहणार आहेत का तर मला साहेब मी गरीब माणूस आहे या पर्यंतचा मुलगा आहे पंधरा वर्ष नगरसेवक केला या शहराच्या लोकांनी काय नव्हतं माझ्यापाशी मतदाराला चहा पायाला पैसे नव्हते तर मी नगरसेवक मला केलेले हे मतदारायचं आहे मला तीन टर्न सलंग नगरसेवक केला आणि चौथ्या टर्नला भरपूर मताने नगराध्यक्ष नगराध्यक्ष निवडून दिलेला आहे मित्रांनो तुम्ही मला माझ्यावर उपकार आहेत तुमचे येणाऱ्या वीस तारखेला दाखवून द्या की आम्ही फक्त फक्त विकासाचे मागे आहेत एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपतो जय हिंद जय जेह महाराष्ट्र